नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज येवल्यातून येत आहे. येवला परिसरातील हॉटेलमध्ये अवैधरित्या व्यवसाय करणाऱ्या परप्रांतीय महिलेला पोलिसांच्या विशेष पथकाने अटक केली आहे. पकडलेली महिला बांगलादेशी असल्याची पोलीस सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. भारतामध्ये बांगलादेशी घुसखोरांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून नाशिकच्या येवला शहरात पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे एक बांगलादेशी महिला येवला शहर व परिसरामध्ये हॉटेलमध्ये ग्राहकांना आकर्षित करून अवैधरित्या देहविक्रीसारखे व्यवसाय करीत आहे. पोलिसांनी छापा टाकून या महिलेला ताब्यात घेतले असून सदरची महिला ही बांगलादेशी असून तिच्यासोबत आणखी कोणी आहे का याचा अधिक तपास पोलीस करीत आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.